बातम्या आरपार, विषय आरपार, बेधडक बेधडक दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR. मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती दररोज एका वेगळ्या विषयात घेऊन जातो मी तुम्हाला. आज एक असाच वेगळा विषय दाखवणार आहे मी. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातल्या तालुक्यातल्या कसबे तडोळे गावात आहे मी आणि या गावामध्ये मुंबईहून येणारी पहिली रेल्वे म्हणजे शेवटचा थांबा इथं या गावात होता आणि पहिली कोळशावर चालणारी रेल्वे ही आता ब्रॉडगेजमध्ये त्याचं रूपांतर व्हावं म्हणून या गावातल्या लोकांनी प्रयत्न केला होता. मात्र हा शेवटचा थांबा जुन्या रेल्वेचा आणि नवीन रेल्वेसाठी त्यांनी चालू केली रेल्वे, मात्र या गावाला थांबत नव्हती रेल्वे. त्यासाठी 25 वर्ष तब्बल या गावातल्या लोकांनी संघर्ष केला, वेगवेगळे आंदोलन केले, वेगवेगळ्या ठिकाणी निवेदनं दिले, मंत्र्याला जाऊन भेटले, पण त्यांचा काही फायदा झाला नाही. शेवटी त्यांना 25 वर्षानंतर आता एक पत्र आलं आहे. ते पत्र 17 मार्च रोजी इथं या गावातल्या कोंडाप्पा कोरे जे आहेत ते माजी जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे धाराशिवचे, त्यांना एक पत्र आले आता आणि ते पत्र 17 मार्च रोजी त्यांना इथं 17 मार्च तारीख आहे, त्यांना 20 मार्चला मिळालेलं पत्र आहे. नेमकं काय विषय होता आणि खरंच काय समस्या होती आणि त्यांच्यासाठी काय संघर्ष करावा लागला. आता त्यांचं वय 84 वर्ष आहे. ते भारतीय जनता पार्टीचे जुने कार्यकर्ते, जुने जिल्हाध्यक्ष, खूप त्यांचं नाव आहे. असे कोंडाप्पा कोरे या गावात आहेत आणि त्याच गावात मी आता पोहोचलो. इथं त्यांचे काही ज्येष्ठ मंडळीसुद्धा जमलेली आहे. इकडे कॅमेरा दाखवा. हे गाव आहे कसबे तडोळे. आता या गावामध्ये रेल्वेचा शेवटचा थांबा होता जुना आणि नवीन रेल्वे सुरू झाल्यानंतर या गावाला उडवून टाकलं. म्हणजे या गावात रेल्वे जे आहेत आता त्या थांबत नाहीत. त्यासाठी लोकांनी बराच प्रयत्न केला. हे जी मंडळी आहे, ज्येष्ठ मंडळी आपल्यासोबत आहेत. आता हे जे पत्र ज्यांच्या नावानं आलेलं आहे ते कोंडाप्पा कोरे असं त्यांचं नाव आहे. इथंच आहेत ते. त्यांचा हात खूप हलतोय, जरा कॅमेराजवळ घ्या. बघा, जसा आहे तसा व्हिडिओ दाखवतो मी तुम्हाला. अनकट ग्राउंड रिपोर्ट, अनकट मुलाखत दाखवणार. या गावातल्या लोकांची समस्या, या गावातल्या लोकांनी काय प्रयत्न केलाय बघूया आपण थेट. काय हात खूप हलतोय तुमचा.
हलतो की.
काय नाव आहे तुमचं?
कोंडाप्पा सदाशिव कोरे.
बर, काय वय काय तुमचं आता?
84.
बर, काय होतं हे पत्र आलंय तुम्हाला आता? रेल्वे तुमच्या गावात पहिले रेल्वे थांबत
रेल्वे थांबत होती पूर्वी, थांबत होती पूर्वी, पुन्हा बंद झाली. त्याच्यात राजकीय हस्तक्षेप झाला आणि आमच्यावर अन्याय झाला. मग त्याच्यानंतर आम्ही अशा पद्धतीनं हे पाठपुरावा चालू केला. जर परवा बार्शी लाईट रेल्वे ही देवाची रेल्वे होती. आणि बार्शी लाईट रेल्वे म्हणून ही पूर्वी देवाची लाईट होती. 1905 साली कळंब रोड रेल्वे स्टेशन हे शेवटचं स्टेशन होतं.
आणि त्यावेळेपाशी देवाची गाडी म्हणून सर्व विदर्भातले सगळे बंद पांडुरंगाला या तडोळे गावातनं जात होते.
देवाची गाडी म्हणजे देवाची काय?
पांडुरंगाची गाडी.
पांडुरंगाची.
त्या पांडुरंगाची गाडी म्हणायचे. आणि विदर्भातले नागपूरपासून विदर्भातले सगळे लोक, बीड जिल्हा हे ते सगळे या स्टेशनवर, रेल्वे स्टेशनवरनं पांडुरंगाला जात होते. टपावर बसून जात होते.
पांडुरंगाला म्हणजे पंढरपूरला जात होते का?
हा, पंढरपूरला जात होते.
रेल्वे कुठून येत होती, कुठं जात होती?
मिरजहून कळंब रोडला येत होती.
मिरजून इथे येत होती. मग मुंबईहून आली तर कुठून यायची, कशी यायची?
मुंबईहून आली तर जे कुर्डवाडीवर मुंबईला बदल जायचं.
म्हणजे मुंबईहून इथं गाडी येत होती पहिलं?
मुंबईला येत नव्हते, मिरजला येत होते. कुर्डवाडीहून मुंबईला जाता येत होतं. ही गाडी कुर्डवाडीला जात होती, कुर्डवाडीहून सांगतो मुंबईला जाता येत होती.
बरं, किती सालची घटना आहे?
1905 साली आली इथे.
इथे 1905 साली आली. त्यावेळेस तुम्ही तुमचं वय काय होतं?
त्यावेळेला माझं वय होतं की साधारणतः 20, 18-20 होता.
तुम्ही बसला होता का रेल्वेमध्ये?
बसलो की.
बरं, कुठे गेलता रेल्वेमध्ये बसून?
सारखं म्हणजे बार्शीला. बार्शी तालुका होता आमचा पूर्वी. बार्शी तालुक्याला जायचं रेल्वेत बसून.
किती किती तिकीट होतं त्यावेळेस?
इथे 8 आणे तिकीट होतं. पुन्हा 10 आणे झालं, पुन्हा 1 रुपया झालं, पुन्हा बंद पडली.
मग ते रेल्वे तुम्ही आता ते मग पहिली जी जुनी जुनी रेल्वे होती ती कोळशावर चालायची रेल्वे पहिली?
कोळशावर चालत होते.
हा?
कोळशावर चालायचे. आणि पाणी आणि कोळसा.
तुम्ही काय पुढे काय केलं मग?
पुढं काय केलं, पुन्हा ही रेल्वे झाल्या, स्वराज्य मिळाल्यानंतर आम्हाला वाटलं की आता आपण मोठी रेल्वे मागू, ही लहान रेल्वे आहे. आणि म्हणून त्याच्यासाठी एक आंदोलन केलं. लातूरच्या काही लोकांनी, आम्ही मिळून, भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी मिळून एक आंदोलन केलं. हे आंदोलन असं होतं की लातूर ते कुर्डवाडी दंडवत यात्रा काढली आणि त्याच्यामध्ये आम्ही सहभाग घेतला, दंडवत घेतला लातूरपासून कुर्डवाडीपर्यंत. आणि मग लोकसभेमध्ये रामभाऊ म्हाळगी खासदार होते कैलासवासी, त्यांनी आमची बाजू मांडली आणि इथं ही ब्रॉडगेज रेल्वे मंजूर झाली.
ब्रॉडगेज रेल्वेसाठी नेमकं आता आंदोलन म्हणजे तुम्ही कसं काय केलं होतं, कुठून निघालता सुरुवातीला?
लातूरहून कुर्डवाडीला, कुर्डवाडीपर्यंत असं रस्त्याने लोटांगण घेत.
कोण होतं ते, किती लोक होते?
20-25 लोक होते.
किती दिवस लागले लातूरून कुर्डवाडीला जायला?
15 दिवस लागले. असं दंडवत घेत चालायचं. 14-15 दिवस लागले.
रस्त्याने का रेल्वे ट्रॅकवर?
रस्त्याने, रस्त्याने.
मग पुढं?
पुढं आम्ही तिथं हे केलं, कुर्डवाडीला विसर्जित केलं. त्याच्यानंतर हा प्रश्न रामभाऊ म्हाळगीला दिला. रामभाऊ म्हाळगीने मोठ्या आशेनं लोकसभेमध्ये मांडलं आणि ही ब्रॉडगेज रेल्वे मंजूर झाली. रेल्वे मंजूर झाली ना आमचंच नुकसान झालं. आमच्या गावाला रेल्वेच थांबाना गेली. पूर्वी काय होतं, आरगचं पान, मिठाचे हे गोडाऊन्स, माल वाहतूक ही मोठ्या प्रमाणात होती, साखरेची वाहतूक होत होती. हे सगळं बंद झालं. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, जगात असं कुठलंही एक उदाहरण असेल की ज्या रेल्वे स्टेशनच्या कळंब रोडचे तिकीट आहेत आणि गाडी थांबते ढोकीला, बघा कसं आहे, 10 किलोमीटरच्या प्रवाशाला परत आमच्या इथे यावं लागतं.
पुढं नेमकं आता तुम्ही आता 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 हे पत्र आले तुम्हाला?
हो.
हे पत्र आलंय तुम्हाला?
आलं की.
बरं, कोणाचं पत्र आहे ते?
पत्र आहे रेल्वे मंत्र्याचं.
बरं.
ह्याच्या अगोदर रेल्वे राज्यमंत्री जालन्याचे होते रावसाहेब दानवे, त्यांच्याकडे 4 वेळा गेलो. माझ्या पक्षाचे जे नेते होते तरीसुद्धा त्यांनी मला विनंती करून करतो करतो म्हणून काही केलं नाही. पडले ती पडले ते, आमचं पाप लागलं त्यांना, पडले.
मग
आणि मग मी काय केलं की माझे जुने स्नेही हे बागडे साहेब यांना बार्शीचा कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमामध्ये मी गेलो, त्यांना निवेदन दिलं आणि एवढं काम करा म्हणून. मग त्यांनी गेल्या गेल्या काम करून मला पत्र पाठवलं, रेल्वे मंत्र्याला सांगितलं की काम झालं पाहिजे.
मग आता
आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते, त्यांनी आमच्या रेल्वे स्टेशनला न्याय दिला होता. मोठं रेल्वे स्टेशन 5 यार्डात 500 यार्डाचं स्टेशन, मोठं स्टेशन तयार केलं.
हां,
क्षेत्र सांगा.
थांबा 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 थांबा, मी येतो तुमच्याकडे. हां बरं,
तर मोठं रेल्वे स्टेशन केलं, सी ग्रेड दिला त्या रेल्वे स्टेशनला. परंतु पुढेही
मग आता हे पत्र आलं तुम्हाला, मग आता रेल्वे थांबते का?
हा थांबायला पाहिजे. माझं तर मत असं आहे की थांबायला पाहिजे, कारण का की आणि त्यांनी डायरेक्ट आदेश की निर्देश दिले आहेत रेल्वे खात्याला. याच्या अगोदर गावातल्या लोकांनी आम्ही मिळून आंदोलनं केली, रेल्वे रोको केला, पत्रकार परिषदा घेतल्या, उपोषण केलं, हे सारखं पाठपुरावा केला, तरी काही यांना घाम येईना. ते सदा प्रत्येक वेळेला अधिकाऱ्यांनी सांगायचं भेटलं की अहो आमच्या हातात काही नाही हो, रेल्वे मंत्र्याचं पत्र आणा, आम्ही तुमचं काम करतो. आता रेल्वे मंत्र्यांनी निर्देश केले, आदेश दिलेत, मग का 15 दिवस झालं काहीच काय होत नाही? तर ताबडतोब या पत्राचा परिणाम म्हणून, या आदेशाचा मान म्हणून रेल्वे खात्यानं काम करावं यासाठी आमची विनंती आहे.
काय गावकऱ्यांना, नागरिकांना, रेल्वे प्रवाशांना काय विनंती करता आपण?
प्रवाशांना काय, आमच्या म्हणजे गावाचं दळणवळण जे आहे, व्यापारी वर्ग आहे, इथं जवळ साखर कारखाने आहेत, लोक येणारे जाणारे आहेत. बीड जिल्ह्यातल्या लोकांचा प्रवास इथनं होतो, उस्मानाबाद अर्धा जिल्हा इथनं जातो. अशा पद्धतीनं या प्रवाशांची आणि आमची सोय व्हावी यासाठी अहो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, आज रेल्वे ज्या हरंगुळपासून ते मुंबईपर्यंत जी रेल्वे स्टेशन आहेत की जिथं निर्जळ आहे, निर्जळ कुणीच नाही तिथं, तिथं रेल्वे थांबते. आणि इथं उत्पन्नाचं गाव असताना, प्रवासी अनेक असताना, सरकारचं धोरण असताना, आणि मला याचं दुःख वाटतं की मोठमोठे रेल्वे स्टेशनच्या घोषणा केल्या जातात. वंदे मातरम रेल्वे ही सुद्धा आता नांदेडहून मुंबईला जाणार आहे या मार्गावरून. आणि इथल्या लोकांनी काय पाप केलं, या परिसरातल्या लोकांनी काय पाप केलं?
इतके प्रयत्न केले, 5000 लोकांच्या सह्या दिल्या, 220 लोकांचे ग्रामपंचायतीचे ठराव दिले, तरी कुठलेच घाम यांना फुटाना. आता रेल्वे मंत्र्यांनी आदेश दिलेला आहे, आम्ही रेल्वे थांबली पाहिजे, नाही थांबली तर आम्हाला आता काय करायचं ते आम्ही करू.
काय करणार पुढे रेल्वे नाही थांबल्यावर?
आता आमच्या अंगावरून रेल्वे गेली तर चालेल. आता काय
तुम्ही अंगावर रेल्वे घेणार आता?
आज 84 वय झाले, रेल्वेच्या ठिकाणी मेलं तर मेलं, ते चीज तरी होईल लोकांसाठी. आता कवा तरी तेच आहे तर ते एकासाठी सोडायचं. माझं स्वतःचं वैयक्तिक मत असं आहे की इतकी 25 वर्ष झालं मी प्रत्येक अधिकाऱ्याला भेटलो, प्रत्येक ह्या सोलापूरच्या अधिकाऱ्याला, रेल्वे अधिकाऱ्याला भेटलो, ह्या अधिकाऱ्याला भेटून पत्र दिलं मी 2 तारखे.
आता हे पत्र दिलं का नाही त्यांना?
दिले की.
कधी दिलंय?
2 तारखेला दिले.
काय म्हणले अधिकारी?
अधिकारी म्हणले या पत्राप्रमाणे आम्ही आता योग्य काम करतो तुमचं.
किती दिवस लागेल म्हणले अजून?
तसं काय सांगितलं नाही, पण तात्काळ काम चालू करतो म्हणले मला.
किती दिवस झालं पाहिजे काम चालू असं वाटतंय?
आता 15-20 दिवस झाले तर काहीच नाही अजून. 18 दिवस झाले आज.
तुमची आता दिशा कधी ठरणार आहे याची?
हां,
तुम्ही आता हे पत्र आले तुम्हाला, मग ह्याच्या पुढे काय करणार आहे तुम्ही आता?
ह्याच्या पुढे काय अजून एकदा जाऊन भेटणार त्याला.
कोणाला भेटणार?
DRMला. DRMच्या हातात आहे आता सगळं. ते वेळापत्रक जाहीर करा म्हणतो रेल्वेचं, आणि रेल्वेचं वेळापत्रक जाहीर केलं आहे हे तो उत्पन्नच. आणि सगळ्यात महत्त्वाचं दुःख याचं आहे की उस्मानाबाद नंतर कळंब रोड रेल्वे स्टेशन 22 किलोमीटरवर आहे.
कळंब रोड असं म्हणतात का रेल्वे स्टेशनला?
या गावचं नाव तडोळ आहे आणि रेल्वे स्टेशनचं नाव कळंब रोड आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा,
रेल्वे म्हणजे कुठून कुठपर्यंत जात होती इथून?
इथून रेल्वे मिरजपर्यंत जात होती.
आणि मुंबईहून इथे यायचं म्हणलं तर कोणाला?
मुंबईहून यायचं म्हणलं तर कुर्डवाडीला यायचं, कुर्डवाडीहून या गाडीपासून इथे यायचं.
म्हणजे मुंबईपासून इथपर्यंत हे मार्ग यायचं म्हणलं तर कुर्डवाडीला थांबा असायचं, जंक्शन असायचं, रेल्वे तिथून बदलावी लागायची.
कुर्डवाडी थांबा, जंक्शन. हा, हा हा होय.
मग आता तुमच्या गावामध्ये जर रेल्वे नाही थांबली तर याच्या पुढे काय करणार तुम्ही?
याच्या पुढं काय करणार आता? याचे आदेश तर झालेत, एक तर त्यांनी काम चालूच केलं पाहिजे. जे त्यांना पाहिजे होतं ते आदेश आणून दिलेत मी. त्यांनी प्रत्येक वेळेला म्हणायचं आमच्या हातात काही नाही हो, सरकारनं द्या, सरकारचं द्या पत्र रेल्वे मंत्र्याचं. दिलं रेल्वे मंत्र्याचं, आता करतो म्हणले काम, बघू काय करतात ते. एक महिन्याचं त्यांना मुदत देतो आम्ही, नाही दिलं तर मी रेल्वे स्टेशनवर आंदोलन करणार, रेल्वे रोको करणार, मी स्वतःच इथं बसणार रेल्वेवर, माझं हटणार नाही.
होय मामा, काय म्हणले आप्पा?
मामा आपा म्हणते त्यांचं योग्य आहे, कारण आंदोलन करण्याची सीमाही संपलेली आहे, त्यांना सांगण्याची सीमा संपलेली आहे.
काय?
वारंवार त्यांना कल्पना देऊन त्यांनी काहीतरी थोडंसं बोलून पोस्टपॉन करत आलेले आहे आतापर्यंत. आणि कुर्डवाडी लातूर इथपर्यंत म्हणजे जर म्हणलं तर कळंब रोड स्टेशनचा जो थांबा आहे एरिया, फक्त कुर्डवाडी सोडला तर कळंब रोड सारखं कुठलाच एवढा एरिया रेल्वे स्टेशनला नाही आहे. जवळपास 65 एकराचा एरिया आहे आणि बाकीच्या सुविधा त्या पिरियडमध्ये होण्यासारखी सगळ्या असताना सुद्धा कुठे त्याचा थोडासा विचार केला नाही.
लोकांचं नुकसान होतंय असं या भागामधलं.
मार्केटचं पूर्ण हे झालं ना.
पहिलं कसं होतं मार्केट इथं?
मार्केट कळंब रोड स्टेशन मार्केट फुल होतं ना.
पहिलं कसं होतं मार्केट?
रेल्वे स्टेशन इथंच कळंब रोडपर्यंत होती. कळंब रोड नाव पडायचं कारण तो कळंबपासून
पत्र मिळालं आता 25 वर्ष, 25 वर्ष झालं तब्बल तुम्ही आंदोलन केलंय. तुम्ही सोबत होता यांच्या?
मी नाही, मी माझ्या वया नाही त्याला मोठ्या, मी आहे तोपर्यंत होतो. माझ्या पूर्वी आधीपासून हे प्रयत्न चालू. हो.
त्यांचं क्षेत्र किती होतं?
तुमचं काय नाव आहे?
आनंद डोके.
तुमचं काय?
नवनाथ अंबादास जमाले.
तुमचं काय नाव म्हणले? अनंत डोके.
डोके.
बरं, बोला.
64 एकर.
सारखा मामा या.
29.
तुम्हाला कळतंय का काय याच्यात? कळतंय का काय? मग सारखा बाजूला उजाड सोडा. बोला, हा तुम्ही बोला, जाऊ द्या त्यांना नाही.
ते काय मी क्षेत्र सांगितलं, तिकडे जावा, तिकडे पलीकडे.
मोजले का तुम्ही क्षेत्र?
हा.
काय मोजले?
ही जमीन मोजली ना.
कुठं कधी मोजली?
आता मध्ये मोजली.
वगैरे काही नाही, आपल्या तलाठी ऑफिसमध्ये जे आहे रेकॉर्ड त्याप्रमाणे ही जमीन आहे.
कधी कोणी लिहिले ते, कुठून आणलेली?
आपल्या तलाठी ऑफिसमधून.
तेच ड्युटीला ते ऑफिसमध्येच आहेत.
काय म्हणले तुम्ही? काय म्हणले?
40 वर्ष काम केले त्यांनी.
कुठे केलं काम?
तलाठी ऑफिसमध्ये.
बरं.
सहकारी म्हणून.
बरं, तलाठी सहकारी होती का? इकडे दाखवा आपला उजाड, इकडे इकडे आहेत मामा. हा, काय आता रेल्वे थांबणार आहे इथं तुमच्या का नाही?
हे नवीन पिढीला सुखसुविधा काहीच भेटत नाही, दळणवळणाच्या सुखसुविधा.
आता पत्र आलंय आता ही रेल्वे मंत्र्याचं.
ती आता पाठपुरा करतेत ना ज्येष्ठ मंडळी.
बरं, मग तुमचं काय म्हणणं आहे त्याच्यावर?
त्यांच्या मागं आम्ही साथ देऊ ना.
होय, बोला.
बरोबर आहे.
काय या पुढं.
साथ देऊ त्यांच्या
सुपारी खाल्ली का? हा, या इकडे या. मग काय बोलत होता मागं? या की, या पुढे या. काय म्हणले? हा बोला.
ह्या फक्त माणसाने फक्त इकडे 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 इकडे
बोला, मी जाणार त्याच्याकडे. जातो जातो.
मी आप्पा बरोबर 25 वर्ष झालं जातो. आणि आमची मोठी रेल्वे इथं चालू झाली. बारकं स्टेशन होतं, ती आम्ही जड जुंबून ती मोठं स्टेशन केलं.
कशासाठी केलं होतं?
बारकं स्टेशन होतं, लय 4 फुट 5 फुटाची खोली होती. मग ती गावाला सगळा कालवा करून ती मोठं स्टेशन झालं. आणि मोठी गाडी चालू झाल्यावर सुद्धा 6 महिने गाडी दादा वर्ष 2 वर्ष गाडी उभा राहिली की, आणि कोरोनापासून पुन्हा बंद जी झाली ती बंदच झाली. आणि पुन्हा आपासून आम्ही बराच वेळ हेल्पड केलं.
रेल्वे मोठी ब्रॉडगेज झाल्यानंतर ते थांबत होती गाडी त्यावेळी.
2 गाड्या थांबत होत्या.
कोणत्या?
हा, मिरज पंढरपूर एक आणि मिरज एक, 2 गाड्या थांबत होत्या. हा, मग आता थांबणार कोरोनापासून. आणि आता ह्यांनी जर गाड्या नाही थांबविल्या, आमचा शेवटचा आम्हाला मंत्र्यानं पत्र दिलंय, 25 वर्ष आम्ही आप्पा संघ आहेत, नाही जर त्यांनी गाडी थांबली तर आम्ही रूल तरी करणार नाही, तर आपण तिथं स्टेशनवर झोपणार आहे रेल्वेला.
तुम्ही पण झोपणार?
मग 100 वर्ष आम्ही 25 जण आहोत.
तुमचं काय नाव आहे?
शरद ओगले.
बरं, आपासोबत दंडवत घाला होता का त्यावेळेस तुम्ही?
हा. नाही नाही, आपण नव्हतो, आमची मागतली बॅच आहे.
बरं, मग आता तुम्ही जर रेल्वे नाही थांबली तर तुमचं
हा हा हा, आपण जाणार आम्ही स्टेशनवर. हा,
आता हे पत्र आलंय की थांबलं की रेल्वे?
आलं आलं, थांबलं तर बरं झालं. आम्ही प्रयत्न करणार आणि एक वेळेस सोलापूरला जाऊन येणार. DRM कडे आम्ही मध्येच गेलतो, तुम्हाला सांगतो काय पोच आहे त्याची. हा,
काय म्हणले मग ते?
करू म्हणलेत, आम्हाला आश्वासन दिले म्हणून तर आम्ही आलो माघारी. हो,
होय मामा, काय
त्यांना हा
उभा करतो म्हणले ना ती सोलापूरची माणसं गेलतो की यांच्या सगळं.
कोण म्हणलं उभा करतो? तुम्ही गेलता का तिकडं? तुम्ही होता सोबत? हा, काय नाव आहे तुमचं?
हा, कुंडलिक भगत.
बरं, इथं रेल्वे का बरं उभं राहायला पाहिजे? बरं, काय का का बरं उभं राहायला पाहिजे?
ही कळंबची माणसं सगळी व्यापारी इथून येते जातात की. हा हा, तर आंतर रोडचं म्हणून तिकीट देत नाही ते.
पहिले येत होते का? काय म्हणलं?
कळंब रोड म्हणलं तर तिकीट देतात. इकडून कुठून बी यायचं म्हणलं तर कळंब म्हणलं तरच तिकीट देतात, नाही तर तळव्याचं नावच नाही, कळंबचंच नाव आहे.
पहिलं इकडे यायचं म्हणलं तर मुंबईवरून रेल्वे कुर्डवाडीला बदलावी लागायची.
हा, तर ती कळंबचं तिकीट काढायचं कळंब रोड म्हणून. हा, आणि लातूरून बी आलं
इकडे दाखवा कॅमेरा, इकडे फोकस इकडे दाखवा सर.
कॅम, ती इकडून लातूरकडून बी यायचं तर कळंब रोडच म्हणून तिकीट काढायचं इथं उतरायला.
थांबा मामा थांबा.
हा,
बरं, मग
का आता काय गाडीच बंद केली आणि काय करायचं?
होय, दगडा इथं पडचाल. होय, काय नाव आहे तुमचं? इकडे या.
अर्जुन विठोबा
रेल्वेत बसला होता का कधी?
मक्कळ भारी.
आता इथली रेल्वे बंद झाली, मग थांबत नाही. कुठून जातो आता?
आता काय एसटीने जाता कसं,
हा, मग हा
नाही तर मग याला जायचं उस्मानाबादला, उस्मानाबादहून गाडी नाही.
हा, मग इथं नाही थांबत रेल्वे आता. होय, बर, या इकडे. काय म्हणले? थांबा, कॅमेरा ना, कॅमेरा पुढे ना इकडे. काय म्हणले तुम्ही? सारखं मामा काय खायला तुम्ही?
तिथं दादाकडे द्या.
थांबा, काय खाताय?
तंबाखू तंबाखू.
द्या टाकून तिकडे. इकडे या, सारखा बाजूला थोडं फोकस पुढे ना. काय नाव आहे तुमचं?
आनंद डोके दिलं की मग मी सांगितलं की
आता
तुम्ही काय करा, फक्त कोणाचाही मुलाखत घेऊ नका, फक्त दिलीप करंजकरची मुलाखत घ्या.
दिलीप कर, कोण आहेत ते?
हो का, इथं इथे नंबर आहेत ते.
या बरं इकडे, कुठे या, दाखवा दाखवा की मला कोण आहेत ते. इकडे या, चला, जसं आहे तसं व्हिडिओ दाखवा आपण. थांबा, आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलची व्ह्युअर्स 4 कोटी 10 लाख व्ह्युअर्स आहेत. विषय कोणते असो आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. ग्रामीण भागातले, शहरातले कुठलेही विषय असू द्या, आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. आता कोण आहे?
हो काय दिलीप करंजकर.
काय नाव तुमचं?
दिलीप करंजकर.
आता ही आप्पांनी सांगितलं की 25 वर्ष झालं हे सतत रेल्वे इथं थांबा व्हावा, लोकांची गैरसोय दूर व्हावी म्हणून आंदोलन केले. इथून दंडवत कुर्डवाडीपर्यंत घातला त्यांनी आणि आता 25 वर्षानंतर त्यांना पत्र मिळालं, पण रेल्वे अजून थांबलेली नाही.
त्याच्या केलं होतं.
तुम्ही पण एक आंदोलन केलं होतं मागं.
पूर्वीपासूनचा इतिहास तुम्हाला जर सांगायचं म्हणलं तर पूर्वी बार्शी लाईट रेल्वे म्हणून होती, बार्शी लाईट रेल्वे म्हणून होती आणि त्याचा शेवट कळंब रोड रेल्वे स्टेशनला होत होता. पण कालांतरानं काही दिवसानंतर ती गाडी पुढं कळंब रोड ते लातूर चालू झाली आणि
या पुढे या. हा, बोला बोला.
ती
या पुढे इकडं.
नॅरोगेज म्हणून ती गाडी चालत होती. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की लातूर ते कुर्डवाडी या स्टेशनला जेवढ्या फॅसिलिटीज होत्या,
नीचे ले और नीचे ले. हा.
या स्टेशनला जेवढ्या फॅसिलिटीज होत्या किंवा कोळशाचं वखार असणं, की कॅरेज वॉटरिंग असणं, त्याच्यानंतर पाणी भरणं, त्याच्यानंतर या रेल्वे स्टेशनला कळंब रोड जे नाव पडलं आहे त्याचं कारणच एक असं आहे की इथून हा खजिना रस्ता एक गेलेला आहे आणि कळंब तालुका अख्खा या रेल्वे स्टेशनवरनं जा ये करत होता, टोटल परिसर सगळा. त्याच्यामुळे त्या रेल्वे स्टेशनला कळंब रोड नाव पडलेलं आहे. आणि पूर्वीचे जे व्यापारी होते, मग बिटाचे असतील, सिमेंटचे असतील, पानाचे असतील, शेंगाचे असतील, त्यांच्यासाठी इथं मोठमोठे गोडाऊन होते आणि व्यापारी वर्ग सगळा इथून आलेला माल उचलून घेऊन जात होता आणि व्यापार करत होता. अशी या स्टेशनची आख्यायिका आहे. आणि दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणलं तर या स्टेशनला जेवढ्या फॅसिलिटीज होत्या लातूर ते कुर्डवाडी, लातूर
रेल्वे लातूरपासून येत होती का इथूनच जात होती कुर्डवाडीपर्यंत?
पूर्वी इथपर्यंत होती, कालांतरानं पुढे लातूरपर्यंत गेली.
इथं लातूर, इथून लातूरला कधी गेली?
ते मला वाटतं 1930 मध्ये गेली. काय
कधी गेली आपण रेल्वे लातूरला?
लातूरला 2020 20 साली, 20 20.
ही 20 मध्ये तुम्ही 30 म्हणता.
30ला गेली, मी सांगतो ना. आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर म्हणजे करेक्ट काय म्हणजे साल सांगता येणार नाही, पण लातूरपासून कुर्डवाडीपर्यंत
1930ला. सुरुवात कधी झाली होती रेल्वेची? इथपर्यंत रेल्वे कधी सुरू झाली?
ती तारीख माहित नाही.
तुम्हाला माहित आहे का आपा?
1905.
1905.
त्यावेळी जन्मच नव्हता ना.
नाही, आपल्याला माहिती आहे की. तुमची काय जन्मतारीख आहे?
माझी जन्मतारीख 40 आहे.
बर.
1905ला आली रेल्वे.
बर, हा बोला, काय म्हणले तुम्ही?
तर त्या स्टेशनची आख्यायिका जर बघितली तर लातूर ते कुर्डवाडी इथं या रेल्वे स्टेशनला सर्वसाधारण 50 ते 60 एकरची प्रॉपर्टी आहे. एक दुसरी गोष्ट,
तुम्ही लांबूनच बोलायला इकडे या म्हणलं तर तुम्ही तिकडे चालला.
ऐका, दुसरी गोष्ट
मध्ये बोलायला लागला तुम्ही. हा.
दुसरी गोष्ट, इथं रेस्ट गिवर एक रेस्ट हाऊस होतं. रेस्ट गिवर म्हणजे काय की रेल्वेचे वरिष्ठ अधिकारी आले गेले इथं रेल्वे स्टेशनला त्यांचं एक रेस्ट हाऊस होतं.
थांबत होते ते.
त्याच्यानंतर OED म्हणजे ऑइल इंजिन ड्रायव्हरसाठी एक सेपरेट पोस्ट होती, इलेक्ट्रिशियनसाठी सेपरेट पोस्ट होती, गँगमन म्हणून 22 लोकांचा स्टॉप इथं होता आणि परमनंट वे इन्स्पेक्टर म्हणून ती एक पोस्ट इथं होती, त्याचं हेडक्वार्टर इथं होतं. आणि इथं कॅरेज वॉटरिंग म्हणजे संडासमध्ये जे पाणी भरायचं आहे ती ह्या ठिकाणाहून व्यवस्था केली जात होती. कोळशाचं मोठं वाकार इथं होतं. त्याच्यानंतर व्यापाऱ्यांच्या जे काय माल मटेरियल येईल त्याच्यासाठी मोठं गोडाऊन होतं. एवढ्या फॅसिलिटीज लातूरपासून कुर्डवाडीपर्यंत कुठल्याही स्टेशनला नव्हत्या. आणि प्रत्येक जी समजा न्यारोग्याची गाडी होती, समजा 6 गाड्या चालत होत्या, 8 गाड्या चालत होत्या, प्रत्येक गाडी इथं 20 मिनिटं तिचा हॉल्ट होता.
थांबायची तिथे गाडी,
प्रत्येक गाडी थांबायची, कारण कॅरेज वॉटरिंगच होतं ना, दुसरीकडे पाणीच नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की रेल्वे प्रशासनानं मोठी विहीर घेऊन पाईपलाईन घेऊन टाक्या केल्या आहेत मोठ्या.
विहीर कुठे आहे ते?
आहे ना इथंच, त्यांच्याच प्रॉपर्टी आता नाही, चालूच नाही ना काय, नाही, भरपूर भरपूर.
आता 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 चालू आहे का नाही पाणी? पाणी आहे का त्या विहिरीला?
आणि सगळ्यात महत्त्वाचं की ज्या वेळेस औशाला पाणी कमी पडायचं, हरंगुळला पाणी कमी पडायचं किंवा मुरुडला पाणी कमी पडायचं, या स्टेशनवरनं वॅगिननं पाणी तिथं जायचं त्या टाक्यांनी, आणि त्यांना पाणी पुरवठा त्या स्टेशनला इथून व्हायचा. एवढ्या सगळ्या सुविधा असताना ज्यावेळेस नॅरोगेजचं ब्रॉडगेजमध्ये रूपांतर झालं त्यावेळेस रेल्वे मंत्री लालू प्रसाद यादव होते. त्यांचं कमिटमेंट आहे की ज्या स्टेशनला ज्या फॅसिलिटीज आहेत त्या फॅसिलिटीज तशाच ठेवल्या जातील. परंतु आमच्यावर एवढा मोठा अन्याय झाला, फॅसिलिटी तर गेल्या कोणकडं, परंतु आमचं जे ऑपरेटिंग स्टेशन समजा व्हायचं तर ते गेलं येडशीला, मुरुडला जे व्हायचं ते आलं डोकीला. त्यामुळे आम्ही गेलो आदर उडून. त्यामुळे आम्ही अनेक वेळेस आंदोलनं केली.
मग आता ढोकीला चालूच आहे की?
ऐका ना, ऐका, आंदोलनं वगैरे केली, पण आम्हाला जे फ्लॅग स्टेशन ठेवलं होतं, फ्लॅग स्टेशन म्हणजे काय, प्रत्येक गाडीनं जायचं तर थांबायचं नाही, फक्त झेंडा दाखवायचा. तर ते आम्ही आंदोलन केलं, 2-3 वेळेस रेल्वे अडवली केली. त्यावेळेस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री विलासरावजी देशमुख होते आणि रेल्वेचे जनरल मॅनेजर आणि त्यांचे कन्स्ट्रक्शनचे सी प्रवीण कुमार मिश्रा यांची एक कॉम्बिनेशन मिटिंग झाली 2012ला. आणि 2012मध्ये इथलं क्रॉसिंग स्टेशन त्यांनी सँक्शन केलं विलासरावनी. मग ते एक स्टेशन सँक्शन केल्यानंतर इमारत मोठी केली, त्याच्यामध्ये एक SNTT department म्हणून आहे, की त्या डिपार्टमेंटचं काम आहे की 3 लाईनी टाकायच्या, सिग्नल द्यायच्या, कॉम्प्युटर रूम करायच्या. त्या डिपार्टमेंटनं काही केलं नाही. फक्त आम्हाला काय दाखवलंय की तुमचं स्टेशन मोठं झालं, बिल्डिंग बांधून टाकली, फक्त एक लूप लाईन टाकली, मेन लाईन टाकली नाही, सेकंड लूप लाईन टाकली नाही, थर्ड लूप लाईन टाकली नाही. ढोकेला जे केलंय किंवा ईडशीला जे केलंय त्या पद्धतीनं आम्हाला करायला पाहिजे होतं ना. ते रेल्वे प्रशासन ऐका ना, प्रशासनानं ते केलं नाही, त्याच्यामुळं आम्ही वारंवार
मग आता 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 रेल्वे, मग आता रेल्वे थांबण्यासाठी काय करा म्हणजे आता आता
आता ऐका सांगतो, आम्ही आंदोलनं केली अनेक वेळेस, त्यांनी फक्त ठीक आहे बघू, ठीक आहे बघू, करू करू, पण त्याच्यात त्यांनी आम्हाला कुठलाही प्रतिसाद दिलेला नाही. मग त्याच्यानंतर गावानी, परगावच्या माणसांनी ग्रामपंचायतचे ठराव दिले, मार्केट कमिटीचे ठराव दिले, कारखान्याचे ठराव दिले, तेव्हा इथं गुडस पॉईंट करा. गुडस पॉईंट करा म्हणजे काय की जी साखर समजा ESIला जाते किंवा कुठे तिकडे जाते पुढं, ते सगळ्याला आता समजा इथं धाराशिव आहे किंवा इथं आहे किंवा इथं कारखाना आहे किंवा ठोंबऱ्याचा कारखाना की इथं प्रॉपर्टी रेल्वेची जास्त असल्यामुळं गुडस पॉईंट इथं करा.
मग आता मला सांगा, ही पॉईंट करण्यासाठी काय केलं पाहिजे आता रेल्वे थांबण्यासाठी?
आम्ही अनेक वेळेस आंदोलनं केली, आंदोलन ऐका, आता ह्याच्यात काय झालंय की आप्पांनी पुढाकार घेतला, रावसाहेब दानवे रेल्वे राज्यमंत्री होते, त्याच्याकडे 4 वेळेस गेले पण त्यांनी दखल दिली नाही.
आंदोलनाचा विषय झाला, रेल्वे थांबण्यासाठी काय व्हायला पाहिजे?
मग ह्यांनी ह्यांचे मित्र समजा जुने कोण हरिभाऊ बागडे असतील, मग हरिभाऊ बागडेच्या माध्यमातून त्यांनी आता सरकारपर्यंत नेलंय ते प्रकरण. तर आता सरकारनं निर्देशित काय केलंय किंवा तिथं चौकशी करा काय, आणि पुढील कार्यवाही करा असं पत्र दिलंय. तर आता हे जे काम आहे हे सोलापूर डिव्हिजनचं काम आहे, मुंबईच्या जनरल मॅनेजरचं काम आहे. त्यांनी ते ताबडतोब
मग फक्त आता चौकशी करा म्हणून दिले पत्र त्याने.
चौकशी करून काम करा.
चौकशी नाही, ऑर्डरच केली.
आलं का?
काय केली ऑर्डर?
ऑर्डर केली, ताबडतोब काम करा म्हणून.
हे बघा, हे खाली वाचा तुम्ही.
सांगा सांगा, तुम्ही वाचून सांगा.
नाही नाही, बघा ना, ऐका,
खाली खालचं वाचा.
तुम्ही सांगा.
खाली वाचा हो, ऐका की सांगतो ना की हे लायबल आहे.
रेल्वे मंत्र्याचं वाचा.
ऐका आता एक मिनिट आपा, लायबल आहे असे पहिलेच रिपोर्ट आहेत, सगळे पहिलेच रिपोर्ट लायबल आहेत. आणि रेल्वे मंत्र्याचं कमिटमेंट आहे की ज्या स्टेशनला ज्या फॅसिलिटीज होत्या त्या फॅसिलिटीज जशा जशा ठेवल्या जातील, बरोबर आहे.
सांगा सांगा पाठीमागं.
त्या रेल्वे मंत्र्याच्या कमिटमेंटला धरून ते त्यांनी दिले. आता किंवा इथं सगळं पहिलं होतं, आता ह्यांनी रिपोर्ट द्यावं लागतील ना, ते सगळं होतं, मग त्या पद्धतीनं आता होऊन जाईल. तर त्याच्यासाठी पाठपुरावा करावा लागेल थोडा आणखी. आता नाही नाही, रेल्वे तर इथं थांबलीच पाहिजे आणि नाही थांबली तर ह्या परिसरातली लोक आता थोडा वेगळा निर्णय घ्यायच्या विचारात आहेत.
काय वाटतं तुम्हाला, थांबायला वाटतं रेल्वे? अच्छा बघा, कसबे तरोडे गावामध्ये म्हणजे इथं कळंब रोड रेल्वे स्टेशन असं या इथल्या रेल्वे थांब्याचं नाव होतं. आणि पूर्वी रेल्वे छोटी रेल्वे होती, कोळशावर चालणारी, ती मुंबईहून कुर्डवाडीपर्यंत यायची आणि कुर्डवाडीहून दुसरी रेल्वे इथपर्यंत यायची. म्हणजे शेवटचा थांबा इथं होता रेल्वेचा. आणि त्याच्यानंतर यांनी नॅरोगेजचं ब्रॉडगेज व्हावं म्हणून प्रयत्न केले गावकऱ्यांनी. लातूरपासून कुर्डवाडीपर्यंत दंडवत घेतला आणि ब्रॉडगेज रेल्वे व्हावी म्हणून त्यांनी आंदोलन केलं. त्याची दखल घेतली आणि broad gauge railway station, broad gauge railway झाली, सुरू झाली. मात्र ती रेल्वे इथं थांबतच नव्हती. त्याच्यामुळे रेल्वेला थांबा मिळावा म्हणून अजून सुद्धा लोक इथं प्रयत्न करतात. आता पत्र आलेलं आहे, त्या पत्राच्या अनुषंगाने इथल्या लोकांना काय वाटतंय आणि इथले कोंडाप्पा कोरे जे आहेत, कोंडाप्पा सदाशिव कोरे यांच्या नावाने इथं पत्र आलं होतं आणि त्या पत्राच्या अनुषंगाने 17 मार्च रोजी आलेलं पत्र आणि या पत्राच्या अनुषंगाने मी त्यांची मुलाखत दाखवलेली आहे. गावकऱ्याचं काय म्हणणं आहे वेगवेगळ्या विषयात मी तुम्हाला सतत दाखवण्याचा प्रयत्न करतो. या गावकऱ्याचं म्हणणं दाखवलंय. कळंब रोड रेल्वे स्टेशन म्हणजे कसबे तरोडे या गावचं रेल्वे स्टेशन आणि इथं पूर्वी रेल्वे थांबायची, इथली बाजारपेठ मोठी असायची, लोकांची गैरसोय त्या काळात होत नव्हती, दूर व्हावी व्यापारी इतर लोक जे आहेत ते या रेल्वेनं इथं प्रवास करायचे, त्याच्यामुळे मोठा फायदा व्हायचा. मात्र आता रेल्वे थांबत नसल्यामुळे इथले जी व्यापारपेठ आहे ते आता संथ गतीने चालत आहे, बंद पडण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळे इथले लोक आहेत, या परिसरातील नागरिक जे आहेत ते सतत रेल्वे थांबावी म्हणून पाठपुरावा करतात आणि पत्र जे आलेले आहे त्या पत्राच्या अनुषंगाने नेमकं काय वाटतंय मी तुम्हाला कोंडाप्पा कोरे यांची मुलाखत दाखवली, इथले ग्रामस्थ काय म्हणतात ते सुद्धा दाखवलेलं आहे. विषय कोणताही असो आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय.
एक मिनिट,
आता पुढे रेल्वे कधी थांबणार आहे हे पाहणं गरजेचं आहे. मात्र लोकांचं काय म्हणणं आहे हे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. कसा वाटला विषय नक्की कळवा. वेगळे विषय वेगळ्या चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट संपर्क करू शकता.
नाही नाही, 2 मिनिट ऐका की.
मी हुकमत मुलानी, कसबे तरोडे, तालुका जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव. ब्रॉडगेज नॅरोगेज होतं, नॅरोगेज ब्रॉडगेज झालं. ब्रॉडगेज कधी झालं?
झालं 20 वर्षापूर्वी.
2005ला?
हा, 2005ला.
बरोबर आहे का? त्याच्या अगोदर?
त्याच्या अगोदर नॅरोगेज होती.
नॅरोगेज म्हणजे छोटी रेल्वे, लहान रेल्वे आणि ब्रॉडगेज म्हणजे मोठी रेल्वे.